विश्व आदिवासी दिवसाच्या पूर्वसंध्येला नंदुरबार शहरातून आदिवासी विकास विभागाच्या वतीने आदिवासी संस्कृती दर्शन रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. आदिवासी विकास विभागाच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात राज्यातील विविध भागातून आलेल्या आदिवासी कलाकारांनी सहभाग नोंदविला असून वेगवेगळ्या भागातील आदिवासी परंपरेचे दर्शन या रॅलीतून नंदुरबारकरांना घेता आले. आदिवासी विकास विभागाच्या वतीने नंदुरबार येथे तीन दिवसीय कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमासाठी राज्यभरातील आदिवासी भागातील कलाकार आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवण्यासाठी आले असून विविध भागातील नृत्य आविष्कार या ठिकाणी सादर करण्यात आले. या रॅलीचे उद्घाटन राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी खासदार हिना गावित, जिल्हा परिषद अध्यक्ष सुप्रिया गावित यांच्यासह विविध लोकप्रतिनिधी उपस्थित होते. राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या कलाकारांनी आपल्या संस्कृतीचे दर्शन या ठिकाणी घडविले. या रॅलीत सहभागी झालेल्या आदिवासी बांधवांचा उत्साह पाहण्यासारखा होता. राज्यातील आदिवासी संस्कृती येणाऱ्या काळात टिकून राहण्यासाठी आदिवासी विकास विभागाच्या वतीने अशा कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असल्याची माहिती राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दिली आहे.
विश्व आदिवासी दिवस आपण राज्यस्तरीय या ठिकाणी नंदुरबार येथे आपण साजरा करत आहोत. सर्व आदिवासी बांधवांना विश्व दिनाच्या मनापासून मी शुभेच्छा देतो. आपण आदिवासी विश्व दिवस हा नऊ ऑगस्टला आपण साजरा केला जातो. दरवर्षी आपण ज्या ठिकाणी बहुल आदिवासी लोकसंख्या आहे त्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं निवड करतो. मागच्या वर्षी आपण पालघर येथे निवड केली होती, त्याच्या अगोदर जळगावला, त्याच्या अगोदर नाशिकला केली होती आणि त्याच्या अगोदर नागपूरला केली होती. अशा पद्धतीनं दरवर्षी आपण वेगवेगळ्या बहुल आदिवासी क्षेत्रामध्ये आपण विश्व आदिवासी दिवस आपण साजरा करत असतो. आम्ही नंदुरबार येथे विश्व आदिवासी दिवस तीन दिवस आपण या ठिकाणी साजरा करतो आहोत. काल आपण वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या आणि त्याचबरोबर काही कला पथकं होते त्यांचे या ठिकाणी स्पर्धा आपण त्या ठिकाणी घेतल्या. आज आपण शहरामध्ये सर्व कलापथक, आदिवासी बांधव यांची आपण या ठिकाणी मिरवणूक काढली आणि मिरवणुकीच्या रूपानं या नंदुरबार शहराला आदिवासींची जी महाराष्ट्रामधली जी संस्कृती आहे, जी कला आहे, ते लोकांनी बघावं म्हणून रॅलीच्या रूपानं सर्व कलाकार आपली आपली कला दाखवत या ठिकाणी नाट्य मंदिरामध्ये पोचली आहे. आज या ठिकाणी राज्यातून आलेली पथकं, त्याचबरोबर स्थानिक कलाकार यांच्या दोन भागामध्ये विभागणी केली आहे. त्यांच्या कला स्पर्धा आपल्याला आता बघायला मिळतील आणि त्या कला स्पर्धेतून आपण उद्यासाठी ठराविक असे चांगले पथकं आहेत त्यांची निवड करून उद्या त्यांच्यामधले जे स्पर्धा पुन्हा अरेंज करून उद्या त्यांना आपण बक्षिसं देणार आहोत. त्याचबरोबर जे स्थानिक आहेत त्या स्थानिकांचा एक वेगळा ग्रुप केलेला आहे, त्याच्या पण या ठिकाणी स्पर्धा होतील, त्यांनाही पदकं देणार आहोत. त्याचबरोबर आम्ही आदिवासी विकास विभागानं जे काही दोन वर्षामध्ये काही चांगले नाविन्यपूर्ण कामं केली, जे आदिवासींच्या हिताचं आहे आणि जे आदिवासी विद्यार्थी शिकतात त्यांच्या हिताचे आहे, त्याची पण आम्ही सुरुवात करतो आहोत. पूर्वी आपण परदेशामध्ये जे विद्यार्थी जात होते किंवा पी एच डी करत होते त्या विद्यार्थ्यांना आपण पी ओ ऑफिसपासून अर्ज करायला लावायचो. आता आम्ही पोर्टल तयार केलं आहे, डायरेक्ट अर्ज मंत्रालयामध्ये करता येतील आणि त्यामुळे मधला वेळ वाचेल आणि वेळेमध्येच त्यांची निवड करता येईल. काही अडचणी आल्या तर प्रकल्प कार्यालयाकडे पाठवू, पण जे अडचणी येणार नाही त्यांचं ताबडतोब त्या ठिकाणी निवड होऊन त्यांना फायदा होऊ शकेल. असे दोन पोर्टल आपण करतो आहोत. त्याचं पण आपण उद्या पोर्टलची सुरुवात उद्या आपण करतो आहोत. त्याचबरोबर आदिवासी बांधवांना त्यांच्या काही अडचणी असतील ते विचारण्यासाठी सुद्धा आम्ही वेगळा टोल फ्री नंबर यापूर्वी दिलेला आहे. तो अशा पद्धतीनं उद्याचा कार्यक्रम आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्या आदिवासी बांधवांनी प्रावीण्य मिळवलं आहे त्या आदिवासी बांधवांचा सुद्धा मान सन्मान आपण त्या ठिकाणी करणार आहोत. तर अशा पद्धतीचे कार्यक्रम आपण विश्व आदिवासी दिवसाच्या निमित्तानं आपण साजरा करतोय. पुनश्च एकदा सर्व आदिवासी बांधवांना विश्व दिनाच्या मनापासून शुभेच्छा.